Hello and welcome guys, कसे आहात सगळे? मजेत ना? Good morning, very good morning. Monday morning आहे आणि आजचा स्पेशल ब्रेकफास्ट आपण बघायचा आहे.
तर हे जे धपाटे बघताना अ, खूप मजा येते. याच्यात तव्यावर टाकतात ना आणि हे थापते ना याच्यामध्ये जे कपडा घेऊन, तर त्याच्यामध्ये किती छान आणि किती सर्व प्रकारच्या डाळी मिक्स करून तिने बनवलेले आहेत पीठ आणि ते पिठाचे हे धपाटे आणि ते जी डाळीसोबत खाताना खूप छान असं मिसळ टाईप लागते. आणि जे ते तेल टाकून हलकंसं तेल आणि पाणी हा जो अ, पपका उडतोय आणि हे जो कपडा टाकणं ही खूप स्किल आहे हा. खरं तर खूप छान प्रकारे बनवलेलं आहे आणि हे ज्याच्यावर ठोचे मारते तर ते आनंदीदायी असं अ, अ, दिसण्यासाठी तरी छान वाटते. आता ह्याच्यातून काढणार, वाव किती छान, अतिशय सुंदर असं अ, दिसताना. आणि हे हे पुन्हा एकदा त्याच्यावर बनवताना हाताने गरम गरम कसं.
हॅलो गाईज, तर आपण करूयात नाश्ता. आता बघूयात धपाटे खायचे आपल्याला. धपाटे धपाटे ठीक आहे. खूप साऱ्या डाळी वगैरे मिक्स करून याच्यामध्ये बनलेलं पीठ आणि त्याचं हे बनवलेले धपाटे आणि त्याबरोबर असलेली ही उसळ, काळ्या घेवड्याची उसळ. शकता श्रेयाने घेतलेला आहे. हे आहेत धपाटे स्पेशल, जे आपण मगाशी बघितलं ते धपाटे आणि ही काळे घेवडे. ठीक, आधी छान असं सई कसं आहे? छान, मस्त, वा. तर ती आपण आता ऍक्च्युली खाणार आहे आणि तुम्हाला सांगतोय की ती कशी आहे. हम्म सो यम्मी, खूपच छान. अन्न देवता सुखी भव. खूप छान, thank you.
तर तुम्ही या स्पेशल धपाटे खाण्यासाठी आपल्याकडे नक्की या. Have a good day, bye. पुन्हा भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. बाय.